मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. खरं म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये सेवा ज्येष्ठता यादी संदर्भात संभ्रम आणि गोंधळ निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981च्या नियम 12 नमुना फनुसार सेवा ज्येष्ठता यादी तयार करायची की 24 मार्च 2023च्या अधिसूचनेनुसार सेवा ज्येष्ठता यादी तयार करायची की 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकानुसार सेवा ज्येष्ठता यादी तयार करायची? मुख्याध्यापक कोण होणार? 25%वर नियुक्त बीएड शिक्षक सी कॅटेगरीत जाईल का? AM art master शिक्षक सी कॅटेगरीत जाईल का? फक्त नॉर्मल बीएड ज्याची माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती झाली नाही तो पण सी कॅटेगरीत जाईल का? संगीत शिक्षक सी कॅटेगरीमध्ये जाईल का? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहे. कृपया व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, शेवटपर्यंत जो हा व्हिडिओ ऐकतील त्यांच्या मनातले सर्व संभ्रम दूर होईल, मी खात्रीने सांगतो. Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण सबस्क्राईब करायला खूपच कंजूशी करता, प्लीज सबस्क्राईब करा, ही हात जोडून नम्र विनंती. मित्रांनो, राज्यामध्ये महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981च्या नियम 12 नमुना फनुसार आजपर्यंत सेवा ज्येष्ठता यादी बनवल्या जात होत्या. परंतु 24 मार्च 2023ला एक अधिसूचना आली आणि त्या अधिसूचनेमध्ये ग्रॅज्युएट डीएड शिक्षकांनाही सी कॅटेगरीमध्ये घ्या असा नवीन अमेंडमेंट MEPS मध्ये झाली. त्याच्यामुळे मग 24 मार्च 2023 नुसार सेवा ज्येष्ठता याद्या तयार झाला. आता त्याच्याही पलीकडे 28 जानेवारी 2025ला एक शासन परिपत्रक निर्गमित झाले आणि त्याच्यानुसार आता सेवा ज्येष्ठता याद्या तयार करा असा संपूर्ण संभ्रम आणि गोंधळ राज्यातील शिक्षकांमध्ये निर्माण झालेला आहे. शिक्षकांमध्येच भांडणं सुरू आहे. आधी ग्रॅज्युएट डीएड वर्सेस बीएड शिक्षकांचे भांडणं सुरू होते, आता बीएड वर्सेस बीएड माध्यमिक शिक्षक, AM versus BEd माध्यमिक शिक्षक, 25% वाला बीएड शिक्षक वर्सेस बीएड माध्यमिक शिक्षक, संगीत विशारद निष्णात पंडित शिक्षक वर्सेस बीएड माध्यमिक शिक्षक, असे द्वंद्व, अशी भांडणं प्रत्येक टीचर रूममध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून मित्रांनो समजून घ्या, 28 जानेवारी 2025चं जे शासन परिपत्रक आलं ते नमुना फला म्हणजे महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्तीला व 24 मार्च 2023च्या अधिसूचनेला कॉन्ट्रावर्सी निर्माण करणारा आहे. कसं? 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकामध्ये संयुक्त शाळेची व्याख्या चुकून टाकलेली आहे. संयुक्त शाळा म्हणजे 5 ते 10ची शाळा, 5 ते 12ची शाळा, या शाळेला संयुक्त शाळा म्हणतात. 28 ऑगस्ट 2015चा शासन निर्णयामध्ये संयुक्त शाळेची व्याख्या दिलेली आहे. 2028 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयामध्ये 5 ते 10ची शाळा, 5 ते 12ची शाळा, 8 ते 10ची शाळा किंवा 8 ते 12ची शाळा म्हणजे संयुक्त शाळा अशी व्याख्या केलेली आहे. आणि यांची एकच सेवा ज्येष्ठता यादी राहील. 5 ते 10ची शाळा असो, 5 ते 12ची असो, 8 ते 10ची असो किंवा 8 ते 12ची शाळा असो, या संयुक्त शाळेची एकच सेवा ज्येष्ठता यादी राहील असं मी म्हणत नाही, असं नमुना फ 1981च्या नियमावलीतील नमुना फ सांगतोय. पण आता 28 जानेवारी 2025च्या या शासन परिपत्रकाने काय केलं, 5 ते 10च्या किंवा 5 ते 12च्या शाळेमध्ये 5 ते 8च्या प्राथमिक शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी वेगळी ठेवायची आहे आणि 8 ते 10 आणि 8 ते 12, सॉरी 9 ते 10 किंवा 9 ते 12च्या माध्यमिक शिक्षकांची उच्च माध्यमिक शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी वेगळी ठेवायची आहे. म्हणजे एकाच शाळेमध्ये जी आजपर्यंत एकच सेवा ज्येष्ठता यादी राहत होती मित्र हो, माध्यमिक शाळेबद्दल बोलतो आहे, त्या शाळेच्या आता दोन सेवा ज्येष्ठता याद्या ठेवा, प्राथमिक शिक्षकांसाठी वेगळी आणि माध्यमिक शिक्षकांसाठी वेगळी. ही बाबही नमुना फला आणि अधिसूचनेला कॉन्ट्रावर्सी निर्माण करणारी आहे. दोन स्वतंत्र सेवा ज्येष्ठता याद्या ठेवा असं मी म्हणत नाही. 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकातील मुद्दा क्रमांक 3 मध्ये <coughs> स्पष्ट तरतूद केलेली आहे. आता 28 जानेवारी 2025चं शासन परिपत्रक काय म्हणतं की आता सेवा ज्येष्ठतेच्या चारच कॅटेगरी राहतील, एक ए, दुसरं ब, तिसरं क आणि चौथं ड. म्हणजे अ, ब, क, ड, ई, फ, ग पर्यंत आपली सेवा ज्येष्ठता यादी राहायची. परंतु आता सेवा ज्येष्ठता यादीमध्ये अ, ब, क, ड चारच संवर्ग राहतील. आता 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकामध्ये AM C कॅटेगरीत राहील. बघा, AM C कॅटेगरीमध्ये राहील, B.Ed पण सी कॅटेगरीमध्ये दाखवलेला आहे. काळजीपूर्वक आहे का, 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की AM art master C कॅटेगरीत राहील, BPEd C कॅटेगरीत राहील, B.Ed C कॅटेगरीमध्ये राहील. पण माध्यमिक शिक्षक म्हणून जर यांना नियुक्ती मिळाली असेल तरच हे क प्रवर्गात जाईल. लगेचच मुद्दा क्रमांक 2, उपमुद्दा फ, त्याचाही उपमुद्दा 2, पान नंबर 10, म्हणजे 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकातील मुद्दा क्रमांक 2, उपमुद्दा फ, त्याचाही उपमुद्दा 2 आणि पान नंबर 10 वर स्पष्ट तरतूद केलेली आहे. माध्यमिक शाळेची नियुक्ती ज्या शिक्षकाला मिळाली आहे, माध्यमिक शाळेची नियुक्ती ज्या शिक्षकाला मिळालेली आहे. आता नियुक्ती म्हणजे काय, संस्थेने तर नियुक्ती केली, पण संस्थेच्या नियुक्तीला माध्यमिक शाळेत जर एखाद्या संस्थेने एखाद्या कर्मचारी शिक्षकाची नियुक्ती केली, पण त्याला खरा अर्थ, खरं महत्त्व कधी प्राप्त होते, जेव्हा त्या माध्यमिक शाळेच्या नियुक्तीला एज्युकेशन ऑफिसर अप्रुव्हल देईल. म्हणजे मित्रांनो, माध्यमिक शाळेतील नियुक्ती झालेली आहे आणि त्या नियुक्तीला शिक्षणाधिकाऱ्याचं मान्यता मिळालेली आहे असाच शिक्षक क प्रवर्गात राहील. आहे की नाही मजेशीर? म्हणजे जोपर्यंत माध्यमिक शाळेमध्ये तुमची नियुक्ती होत नाही, तुम्ही माध्यमिक शाळेचे शिक्षक म्हणून तुम्हाला एज्युकेशन ऑफिसर मान्यता देत नाही, तोपर्यंत तुम्ही क प्रवर्गात जाणार नाही, असं मी म्हणत नाही. 28 जानेवारी 2025चं शासन परिपत्रक मुद्दा क्रमांक 2 उपमुद्दा फ, त्याचाही उपमुद्दा 2 मध्ये माध्यमिक शिक्षकाची नियुक्ती झाल्याशिवाय तो क प्रवर्गात जाणार नाही. नेमका प्रश्न आता कसा आहे, नेमका प्रश्न मला जो तुम्हाला तुमच्या डोक्यामधला जो प्रश्न आहे, आता एखाद्या शाळेमध्ये 25% मध्ये एक बीएड शिक्षक नियुक्त झाला, 25% मध्ये बीएड शिक्षक, बीएड म्हणजे जो 25% मध्ये नियुक्ती झाली, बीएड शिक्षकाचीच नियुक्ती झाली, म्हणजे तो बीएड होता आणि 25% मध्ये लागला. आता 25%चा शिक्षक हा माध्यमिक शिक्षक आहे का? नाही. म्हणजे तो माध्यमिक शिक्षक नाही, जरी तो बीएड असला, हायस्कूलचा स्केल घेत असला, जरी 25% मध्ये असला, तो माध्यमिक शिक्षक म्हणून नाही, म्हणजे तो आता क प्रवर्गात जाणार नाही. ही बाब नमुना फला MEPS रूलला कॉन्ट्रावर्सी निर्माण करणारी आहे. AM art master, एखादा चित्रकलेचा शिक्षकाने सेवेमध्ये AM केलं असेल, ज्या दिवशी त्याचं AM होतं त्याला हायस्कूलची वेतन श्रेणी लागते आणि त्याच दिवशी तो म्हणजे AMचा निकाल लागल्याबरोबर तो सी कॅटेगरीत जातो. पण आता 28 जानेवारीच्या परिपत्रकानुसार AMचा शिक्षक जरी हायस्कूलचा स्केल घेत असेल पण तो हायस्कूल शिक्षक नाही, माध्यमिक शिक्षक नाही, तो सी कॅटेगरीत जाणार नाही, असं मी म्हणत नाही. 28 जानेवारी 2025 मुद्दा क्रमांक 2 उपमुद्दा फ, त्याचाही उपमुद्दा 2 पान नंबर 10 वर तरतूद केलेली आहे. माध्यमिक शाळेचा शिक्षक म्हणूनच नियुक्ती झाली पाहिजे. आता AM शिक्षक हा माध्यमिक शाळेचा शिक्षकच राहत नाही, जरी पगार घेत असला तरी. 25% मधला बीएड शिक्षक जरी पगार घेतला असला तरी माध्यमिक शिक्षक म्हणजे हे क प्रवर्गात जाणार नाही. आता एखादा शिक्षक मित्रांनो संगीत शिक्षक आहे, त्याने निष्णात केलं, विशारद केलं, पंडित केलं, त्याला हायस्कूलचा स्केल लागतो, त्याने बीएड केलं कालांतराने, पण तो माध्यमिक शिक्षक कधीच होऊ शकत नाही, कारण त्याचं वर्कलोडच 5वी 6वी 7वीवर असतो. 25% शिक्षकाचाच वर्कलोड 5 6 7 वर असतो. चित्रकलेचा शिक्षक 5 6 7 8 वरच असतो, तो माध्यमिक शिक्षक राहू शकत नाही. म्हणजे चित्रकलेचा AM 25% मध्ये लागलेला बीएड, संगीत शिक्षक जरी त्यांनी बीएड केलं असं भविष्यात तरी हे शिक्षक क प्रवर्गात जाणार नाही असं परिपत्रक म्हणतंय. हे कितपत योग्य आहे? हे कायद्याला विसंगती निर्माण करणार आहे. तसंच आता 5 ते 10च्या शाळेमध्ये 5वी 6वी 7वीवर शिकवणारे शिक्षक काही बीएड झाले. आता नमुना फ काय म्हणतं की 5वी 6वी 7वीला शिकवणाऱ्या एखाद्या शिक्षकाने सेवेमध्ये जर बीएड केलं असेल तर बीएडच्या निकालाच्या दिनांकापासून तो क प्रवर्गात जातो असं मी म्हणत नाही, नमुना फच्या गाईडलाईन म्हणतात. अर्हता धारण करणारे शिक्षक क प्रवर्गात जातील. म्हणजे बीएडची अर्हता म्हणजे बीएडचा निकाल लागला, इन सर्व्हिसमध्ये बीएड करणारे शिक्षक, बीएडचा निकाल लागला तो क प्रवर्गात गेला. पण आता 28 जानेवारीचं परिपत्रक काय म्हणतं, बीएड राहून चालणार नाही, तुमची माध्यमिक शाळेमध्ये नियुक्ती झाली पाहिजे, तुमच्या नियुक्तीला एज्युकेशन ऑफिसरची मान्यता मिळाली पाहिजे, तरच तुम्ही क प्रवर्गात जाणार. म्हणजे आता बीएड असूनही, एएम असूनही तुम्ही क प्रवर्गात जाणार नाही जोपर्यंत तुम्हाला माध्यमिक शाळेमध्ये नियुक्ती मिळत नाही. कारण स्पष्ट तरतूद केली आहे की माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्याशिवाय तुम्हाला क प्रवर्गात समाविष्ट होणार नाही. म्हणजे 5वी 6वी 7वी 8वीवर शिकवणार एखादा प्राथमिक शिक्षकाने बीएड केलं असेल तर तो नमुना फनुसार सी कॅटेगरीत जात होता, पण आता 28 जानेवारीनुसार तो सी कॅटेगरीत जाणार नाही जोपर्यंत त्याला माध्यमिकची मान्यता मिळत नाही. आता प्रश्न आहे, मुख्याध्यापक कोण बनेल? एएम वाला शिक्षक मुख्याध्यापक बनणार नाही, जरी तो हायस्कूलचा पगार घेत असेल आणि जरी तो एएम झाला असेल तरी. 25% मध्ये सुरुवातीपासूनच लागलेला शिक्षक मुख्याध्यापक होणार नाही, जरी तो बीएड असेल, जरी तो हायस्कूलचा पगार घेत असेल. एखादा संगीत शिक्षक जरी त्याने बीएड केलं असेल, जरी त्याने निष्णात पंडित वगैरे विशारद केली असेल, तोही मुख्याध्यापक होणार नाही, तो सी मध्येही जाणार नाही. एएम वाला पण सी मध्ये जाणार नाही आणि 25% बीएड स्केलवर काम करणारा शिक्षकही, बीएड असला शिक्षकही सी मध्ये जाणार नाही. म्हणजे सी मध्ये जाणारच नाही तर मुख्याध्यापक बनण्याचा प्रश्नच नाही. ज्याने फक्त म्हणजे फक्त बीएडच केलेला आहे, त्याला पदोन्नती मिळालेलीच नाही हायस्कूलवर, तोही आता सी मध्ये जाणार नाही, मुख्याध्यापक होणार. मग मुख्याध्यापक कोण म्हणेल? ज्याची नियुक्ती फक्त माध्यमिक शिक्षक म्हणून झालेली आहे, माध्यमिक शिक्षक म्हणून झालेली आहे, तोच फक्त मुख्याध्यापक होईल या 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकानुसार. पण मित्र हो, हे सर्व निकष जे 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकामध्ये दिलेले आहे, ही बाब फार चुकीची आहे. हे कायद्याला विसंगत आहे, MEPS रूलला विसंगत आहे. AM शिक्षक झाल्याबरोबर सी मध्ये गेला पाहिजे. 25% B.Ed शिक्षक हा सी मध्येच असतो. एखाद्या संगीत शिक्षकाने जर B.Ed केलं असेल तर तो सी मध्ये गेला पाहिजे. एखाद्या पाचवी, सहावी, सातवीचा शिक्षक जर B.Ed झाल्याबरोबर तो सी मध्ये गेला पाहिजे. पण 28 जानेवारी 2025 म्हणतं की माध्यमिक शिक्षकाची नियुक्ती झाल्यावरच तो सी मध्ये जाईल. ही बाब फार चुकीची आहे, कायद्याला कॉन्ट्रावर्सी निर्माण करणारी आहे, विरोधाभास निर्माण करणारी आहे. म्हणून 28 जानेवारी 2025च्या या शासन परिपत्रकाला मुंबईच्या खंडपीठामध्ये आव्हान करण्यात आलेलं आहे. मला वाटते 4187 of 2025 he petition दाखल झालेली आहे. कशाच्या विरोधामध्ये? 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकाच्या विरोधात 4187/2025 ही पिटिशन दाखल झालेली आहे. आणि या पिटिशनने आता डायरेक्शन इश्यू केलेले आहे शासनाला की 24 मार्च 2023 नुसार जी यादी तयार झालेली होती, त्या यादीनुसार जर कुणाला मुख्याध्यापकाची पदोन्नती मिळाली असेल तर त्याला संरक्षण देण्यात यावं. म्हणजे 24 मार्च 23च्या अधिसूचनेनुसार जर कोणाला पदोन्नती मिळाली असेल तर त्यांना संरक्षण देण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर या शासन परिपत्रकावर तुम्ही 30 एप्रिल पर्यंत, शासनाला म्हटलं आहे 30 एप्रिल पर्यंत रिप्लाय फाईल करा आणि 30 एप्रिलला रिप्लाय फाईल झाल्यानंतर पिटिशनरला जर त्याच्यावर पुन्हा काही ॲफिडेव्हिट करायचं असेल तर मित्रांनो, 20 जून पर्यंत पिटिशनरला देखील ॲफिडेव्हिट सादर करायचं आहे. आणि 7 जुलैला 28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकाची अंतिम सुनावणी आहे. असा हा गोंधळ आज राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणजे नमुना फ म्हणतंय की AM वाला सी मध्ये जाईल, कोणीही B.Ed असेल सी मध्ये जाईल, 25% B.Ed वाला शिक्षक हा सी मध्येच राहील. एखाद्या संगीत शिक्षकाने जर हायर क्वालिफिकेशन तो पण सी मध्ये जाईल. पण ही 28 जानेवारी 2025 शासन परिपत्रक म्हणतंय की जोपर्यंत तुम्हाला माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती व एज्युकेशन ऑफिसरची मान्यता मिळत नाही तोपर्यंत तुम्ही सी कॅटेगरीत जाणार नाही. म्हणून मित्र हो, संगीत शिक्षक, आर्टचा AM शिक्षक आणि 25%वर लागलेला सुरुवातीपासूनचा B.Ed शिक्षक हे मुख्याध्यापक होऊ शकत नाही असं मी म्हणत नाही. 28 जानेवारी 2025चं परिपत्रक म्हणतं. ही बाब फार चुकीची आहे. जो नॉर्मल B.Ed शिक्षक आहे तो पण सी मध्ये आता जाणार नाही, त्याला जोपर्यंत पदोन्नती मिळत नाही माध्यमिकमध्ये. हे शिक्षकां शिक्षकांमध्ये भेदभाव करणार आहे, भांडण लावणार आहे. म्हणून मित्र हो, 7 जुलै 2025ला काय होतंय तोपर्यंत राज्यामधला हा गोंधळ मात्र संपुष्टात येणारा नाही. Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आशा करतो की आपले बरेच प्रश्न सुटलेले असतील. धन्यवाद.